पनवेलमध्ये पटेल हॉस्पिटल येथे Rosa Robotic तंत्रज्ञानाच्या सहाय्याने पाचशे यशस्वी गुडघा शस्त्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. ही माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत प्रसिद्ध हाड सांधे रोगतज्ञ डॉक्टर कुणाल मखिजा यांनी दिली. हॉस्पिटलमध्ये पहिली रोबोटिक गुडघा शस्त्रक्रिया दोन वर्षांपूर्वी करण्यात आली होती. त्यानंतर आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने पनवेल आणि रायगड परिसरातील रुग्णांना सुरक्षित, अचूक आणि अत्याधुनिक उपचार उपलब्ध करून देण्यात आले आहे. पुढे डॉक्टर मखिजा यांनी सांगितले की Rosa Robotic प्रणालीमुळे शस्त्रक्रियेची अचूकता वाढते, वेदना कमी होतात, पुनर्वसनाचा कालावधी कमी होतो आणि रुग्ण लवकर चालू लागतात. भविष्यातही अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची आरोग्य सेवा देण्याचा संकल्प हॉस्पिटलने व्यक्त केला आहे.
नमस्कार. दोन वर्षाआधी आपण पहिला सर्जरी केली होती पनवेलची, रायगडची रोबोटिक नी रिप्लेसमेंटची. तो पहिला मशीन होता, पहिला सर्जरी होता रायगडचा. आज दोन वर्ष झाले आणि आम्ही प्रसन्न आहोत हे सांगायला की पटेल हॉस्पिटल पनवेल यांनी पाचशे सर्जरी संपवली आहे, जे महाराष्ट्रामध्ये पहिली आहे. आणि पहिल्यांदा या Rosa Roboticवर महाराष्ट्रामध्ये पाचशे सर्जरीचा एक हॉस्पिटलनी एका एक हॉस्पिटलनी संपवली आहे. आणि या पाचशे लोक जे पाचशे सव्वा पाचशे लोक झाले ऑपरेशनवर, ते वयशील पण आहे, तरुण पण आहे. पस्तीस वर्षापासून त्र्याण्णव वर्षाच्या माणसांनी या ऑपरेशनचा लाभ घेतलाय. या या ऑपरेशन आम्ही सगळ्यांमध्ये केलंय. एकशे वीस किलो, एकशे तीस किलो, एकशे चाळीस किलो, तर वजनचा पण काही प्रॉब्लेम नाही आला या सर्जरी करताना. हे सर्जरी करायला लोक ग्रामीण विभागामधून पण आले, मंडणगड, वाशिम, पेण, थला, मानगावहून. हा ऑपरेशनचा आपण लाभ घ्यायला लोक अख्खा इंडियामधून आले, युपीमधून, बिहारमधून, सोलापूर, कर्नाटक, सांगली, सांगोला, विटा, दुबई, बांगलादेश. आपण हे सगळी सर्जरी जे करतोय, ऑपरेशनचा दिव दिवशीच आपण प्रयत्न करतो की पेशंटला डिस्चार्ज, पेशंटला चालावं. ऑपरेशन सकाळी झालं तर दुपारी संध्याकाळी पेशंट चालतो. दुसऱ्या दिवशी अगर पेशंटला चांगलं वाटलं तर घरीच जातो आणि तिसऱ्या दिवशी तर नक्कीच घरी जातो. या दोन दिवसात आम्ही पेशंटला शिकवतो की कसं चालायचं, पाय कसं वाकतो, पाय सरळ कसं होतो, जिनं कसं उतरायचं, जिनं कसं चढायचं. या सर्जरी नंतर माणूस आपला नॉर्मल लाईफमध्ये येऊ शकतो, काम करू शकतो, स्वयंपाक करू शकतो, जिनावरती खाली करू शकतो. लोक ट्रॅक्टर चालवतात, बाईक चालवतात, काही लोक तर कारनीच येतात फॉलोअप करायला, स्वतः कार चालवून. तर सगळी प्रक्रिया शक्य आहे या ऑपरेशन नंतर. सरकारी योजनामध्ये हा खूप हा ऑपरेशन सरकारी योजनामध्ये आहे, जे आपण जे जे मध्ये सायन मध्ये लोक खूप फायदा घेतात. मी स्वतः गेलो एक दोनदा तिकडे शिकवायला, तर मला माहिती आहे की तिकडे पण लोक येतात सरकारी योजनाचा फायदा घ्यायला त्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन. मी नागरिकांना हेच सांगणार की ऑपरेशन जे रोबोटिक पद्धतीने करतो, सबवास्टस रोबोटिक नी रिप्लेसमेंट हे ऑपरेशनचं नाव आहे. त्या ऑपरेशनमध्ये आपण स्नायू कापत नाही, नस कापत नाही, वाती बदलत नाही, नुसता आत जाऊन रोबोटिक पद्धतीने गादी नवीन टाकून येतो. त्याचा फायदा असा होतो की माणूस पहिल्याच दिवशी, जसं मी सांगितलं, चालतो, पाय वाकतो, पाय खूप लोक मांडी घालून बस बसतात, शेतामध्ये काम करू शकताय, सगळं करू शकताय. तर हा ऑपरेशन खरं सांगू तर ग्रामीण विभागामध्येच जास्त का कामयाब होतो. माझे लोक जे खूप लांबून येतात, जिकडे मी जसं सांगितलं की रस्ता पण नाहीये तिकडे पोहोचायला, तिकडून येतात आणि त्यांना खूप फायदा होतो आणि ते खुश होतात की आपण हे आधी का नाही करून घेतलं, की आपलं आयुष्य अजून चांगलं झालं असतं. आपण मागच्या चार पाच आठ दहा वर्ष भीतीमुळे, नाही माहितीमुळे आपण झीज लागलेला गुडघ्यावर चालत होतो, दुखणं सहन करत होतो, पेन किलर घेत होतो, सगळे पद्धतीचे प्रयत्न करत होतो, तेल लावत होतो, पण काही काम नाही केलं. आता ऑपरेशन नंतर मी सगळं करू शकतो किंवा करू शकते.